या harya naryaच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या harya naryaच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
की जब्या कधी यायचं रे टमटम? हा कोण आहे?
अरे पण अरे पण अरे पण अरे काय झालं? अरे अरे काय झालं?
अरे हत्तीने घास खाल्लाय. अयो, अरे नाही नाही नाही, घासाने हत्ती खाल्लाय का? त्याने घास काय माहित.
अरे थांब, अरे थांब, संगी सोडली आता माझ्या माग लागलाय. थांब, तुला सुट्टीच नाही बघ.
जब्या काय रे उद्योग झाला. हा जब्या
मागचा ठीक आहे, मग मोकळ्या हाताने आम्ही कसं येऊ? त्याला म्हणलं काहीतरी येताना घेऊन ये, तर ते घ्यायला गेलाय.
बरोबर.
बाकी नाही काय.
जेवण पाणी तिघ जणांचं केलं आपण, त्यांना बी घेऊन यायचं संघ. तुम्ही राहिलेच कसं काय?
अयो नाही नाही, ती काय झालं असेल वाटत त्याला जरा व्हायच.
अयो, काय हो पाहुणा ही? बर बर, भेटेल की.
अरे जब्या,
अरे भाऊ, तू आता असं मला मारू शकत नाही आणि कधी पायाखाली घेऊ शकत नाही.
मी तुला पायाखाली कधीच घेऊ शकत नाही.
कधीच घेऊ शकत नाही. अरे अरे
घेतला पायाखाली काय करणार आहे? हा, पायाखाली घेऊ शकत नाही रे. हा, अरे मी तुला कधीही पायाखाली घेऊ शकतो, फक्त माझ्या मनात आलं पाहिजे. बस येत आता.
अरे चांगला विचारलाय प्रश्न.
दमाने दमाने. हो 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 हो.
काय आहे?
पाहुणे हे काय
नाही काय नाही, व्हायचं अहो जाण कराय, पण ते आज कसं काय? हो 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 हो, अरे बस.
जमत.
बाळा, तुझं नाव काय आहे?
हा, चांगलं विचार. हा.
वजन किती?
दादा काय
काय पाहुणं हे असलं?
अरे अरे
बरं का पाहुणं,
वजन विचारून काय तुला करायचं?
आला कमी खात काय काय
तुला अक्कल आहे का? माझी चप्पल बी राहिली, राहू दे.
अरे तुझ्या बायकोला कोण भीतो लाका? तुझ्यासारखं जुळण असेल लाका. तुझ्या बायकोचं मला पाचशे वेळा भ्या धावतोय जाब्या. तू जर तसं सारखं बायकोचं जर मला भ्याज घातलं ना, तुला बी मारीन आणि त्या बायकोला बी मार.
हा
जब्याचं म्हणजे मॅचिंगला बायको कसली आहे त्याची?
ऐकू हे असलं म्हणाय काय अडचण नाही.
हा
अरे लय मोठी असा मी आपल्या पुढे टिकाय टिकाय का वा टिकटी वय टिकू शकत नाही.
हा हा
तुला माहिती नाही येडबळ.
हा हा
हा लय बेकार माणूस मी. एकदा जर बिन असलो ना, पण मी बिनसत नाही शक्यतो.
नाही नाही म्हणजे
हा
दिसाय म्हणजे असं रांगड्या का?
अरे लय मोठा आहे, लय जब्या, मला वाटतं एक चार पाच जब्या टाकावं लागते त्यात.
हा होय नाही तू
हा पण मी बेलो ना, शेवटपर्यंत लढलो. हा एवढी मोठी बाय पण मी पळवून लावली.
अयो अरे मुरडाच पडलाय पोटात माझ्या, कळत आली यार.
हा, लय हा मुरडा. अरे पळापळी माझी झाली आणि तुझ्या पोटात कळ कस काय आली?
नाही आता अचानक आली यार.
हा हा हा
आणि काय आहे ना, तुझी हुलियाजी सांगितलं का नाही असं समोर दिसतोय रे मला.
हा डोळ्या पुढे दिसतोय दिसणार.
मग काय?
अरे माझं स्पष्टीकरण देणं म्हणजे एक नंबर स्पष्टीकरण असतं.
अरे अरे
पहिल्यापासून अरे मी शिक्षक होता आता राहिलो. हा हा
तू तू काय कर, तू काम कर, मला आली काय.
आ काय आ आयला लगेच का? ए कोण आहे रे? ए लगा उठ भाड्या माझी.
उठ भाड्या.
मी रका किती बेकार माणूस. अयो राम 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 राम. कांता ताई काय नाव तुमचं? शांताबाई का शांता वहिनी? अहो अहो वहिनी, अहो हँड कळायला लागलो की मी. अयो लय अवजंग बेकार.
शांत शांत.